नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. Proprietor Jaisingh Apparao Sardar. Mobile number 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
राज्यातील पहिली grampanchayat sarpanch मानधनातुन केली sarpanch योजना सुरू. देवडे तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर या ग्रामपंचायतीमध्ये sarpanch सौ प्रमिला सोमनाथ झांबरे यांच्या मानधनातून करण्यात आला अनोखा उपक्रम सुरू. पहा सविस्तर वृत्त. sarpanch सौ प्रमिला सोमनाथ झांबरे यांच्या देवडे येथे sarpanch सौ प्रमिला सोमनाथ झांबरे यांच्या मानधनातून sarpanch योजना पहिला हप्ता वाटप करण्यात आला. छोट्या गावामध्ये 2200 ते 2500 लोकसंख्येच्या गावामध्ये अनोखा उपक्रम राबवून आदर्श निर्माण केलेला आहे. sarpanch मानधन 2250 असताना गावातील गरीब व गरजू महिलांना कामाला जाता येत नाही. अनोखा उपक्रम अशा महिलांना प्रति महिना 500 रुपये सुरू करण्यात आले असून सौ बायडाबाई गाजरे, श्रीमती इंद्राबाई झांबरे, श्रीमती कांताबाई काळे, सौ केराबाई मोरे या चार महिलांना प्रत्येकी 500 प्रमाणे पहिला हप्ता sarpanch सौ प्रमिला झांबरे यांनी वाटप केला. या योजनेचे कार्ड तयार केले असून त्या महिलांना grampanchayat कार्यालयामध्ये येऊन प्रत्येक महिन्याला आपला हप्ता घेऊन जायचे आहे असे sarpanch यांनी सांगितले आहे. अशा गावातील निर्धार महिलांना आधार व मदत देण्याचे काम grampanchayat करत आहे. तालुक्यात नाही तर जिल्हा व राज्यभर या योजनेची चर्चा चालू असून जिल्हा व राज्यभर या योजनेची चर्चा चालू असून राज्यातील इतर grampanchayat व sarpanch यांनी असे योजना उपक्रम घेतले पाहिजे असे sarpanch प्रतिनिधी माननीय सोमनाथ झांबरे यांनी सांगितले. यावेळी sarpanch प्रमिला झांबरे, प्रमुख पाहुणे लिंगडे सर, अध्यक्ष सौ पूजा भोई, अध्यक्षा सौ पूजा भोई, उपसरपंच गणेश शिंदे, सदस्य चांगदेव पाटील, सदस्य हिम्मत कडलासकर, सदस्य मोहन मोरे, सदस्य विजय झांबरे, सदस्य विलास शिंदे, नारायण शिंदे, परमेश्वर झांबरे, पोलीस पाटील विलास पाटील, तलाठी प्रकाश भिंगारे, ग्रामसेवक शेनवे भाऊसाहेब, sarpanch प्रतिनिधी सोमनाथ झांबरे आदी ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
झांबरे कंपनीनं आमचं चांगलं केलंय. 500 रुपये आम्हाला महिना चालू केलंय, ठीक झालं, समाधान झाले.
आम्हाला कामाला जायला येत नाही, आम्हाला चांगलं 500 दिलं.
सरपंचानं दिलं म्हणा.
सरपंचानं दिलं.
तसं तुम्ही सरकारनं पण द्या.
तुम्ही सरकारनं पण ते, आम्हाला काही येत नाही.
आज देवडे grampanchayat तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर यांच्या वतीनं डिसेंबरमध्ये जी sarpanch योजना जाहीर केलेली होती त्याचा पहिला हप्ता आज 26 जानेवारी 2024 रोजी ज्या निराधार महिला होत्या त्या चार महिलांना आज पहिला हप्ता दिलेला आहे. सन्माननीय शनिवार भाऊसाहेब ग्रामसेवक देवडे व पंचायत समिती गट विकास अधिकारी सन्माननीय काळेसाहेब व विस्तार अधिकारी नरोडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या हप्त्याचं नियोजन केलेलं आहे व इतर ग्रामपंचायती राज्यातील इतर ग्रामपंचायतींनी असाच आदर्श घ्यावा व लोकांसाठी एक काहीतरी करायची तळमळ होती की आम्ही आमच्या मानधनातून जे 500 रुपये आम्हाला मानधन 2250 रुपये मानधन आहे लोकसंख्येनुसार, ते 2250 रुपये मानधनातून आम्ही चार महिलांना निराधार महिलांना प्रत्येकी महिना 500 रुपये आज त्यांना वाटप केलेलं आहे. धन्यवाद.
मी शेनवे ग्रामसेवक, grampanchayat देवडे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे या गावची लोकसंख्या सुमारे 2000च्या आसपास आहे. येथील सरपंचांना 2250 रुपयेचं मानधन मिळतं महिन्याला. मग सरपंचांच्या संकल्पनेतून देवडे येथे गरजू महिला व वृद्ध व्यक्तींना sarpanch योजना घोषित करून जानेवारी 2024 पासून प्रति व्यक्ती 500 रुपये असं सरपंचांच्या मानधनातून 4 व्यक्तींना प्रति महिना देण्याची योजना grampanchayat देवडेच्या सरपंचांनी सुरू केलेली आहे. आणि त्याचं आज पहिल्या महिन्याचं मानधन 4 महिला आणि महिलांना, गरजू महिला व्यक्तींना आज वाटप करण्यात आलेलं आहे. अशाच प्रकारची योजना वरिष्ठ स्तरावरून जर काय राबवता आली तर चांगली गोष्ट आहे. असंच अनुकरण इतरांनी पण करावं, इतर सरपंचांनी करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
चल बोला.
नमस्कार, मी भिंगारे PM तलाठी खेडभोसे देवडे. गेल्या डिसेंबर 2023 मध्ये देवडे गावचे विद्यमान sarpanch प्रेमलता सोमनाथ झांबरे यांचे पती आमचे सहकारी मित्र सोमनाथ झांबरे सर यांनी एक संकल्पना मांडली की sarpanch पेन्शन योजना आपण सुरू करत आहोत आणि त्या सरपंचाच्या मानधनामधून जी काही रक्कम येणार आहे ती गावामधील जे काही असहाय्य कुटुंब आहे, ज्यांना उत्पन्नाचं कोणतंही साधन नाही, त्या कुटुंबाला हातभार लावण्यासाठी त्यांनी या sarpanch मानधनामधून आपण फुल नाही फुलाची पाकळी 26 जानेवारी किंवा 15 ऑगस्ट या दोन्ही स्वातंत्र्य दिनाचे जे मोठे राष्ट्रीय सण उत्सव म्हणून आपण साजरे करतो या दिवशी सन्मानित केलं जाईल. आणि त्या अनुषंगाने त्यांनी आज 26 जानेवारी 2024 रोजी गावातील अतिशय हालाकीची परिस्थिती असणारी, ज्या कुटुंबांना कोणतेही उत्पन्नाचं साधन नाही, अशा चार महिलांना त्यांनी आपल्या मानधनामधून प्रत्येकी ५०० रुपयाचं पेन्शन, महाराष्ट्रातील मला वाटतं पहिलाच उपक्रम असेल sarpanch पेन्शन योजना त्यांनी सुरू केली. त्यांच्या दातृत्वाचा मी सन्मान करतो आणि त्यांना इथून पुढे त्यांच्या हातून असं चांगलं सत्कार्य घडो आणि समाजासाठी रोल मॉडेल म्हणून sarpanch म्हणून त्यांचा गौरव वाढावा एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करून मी त्यांच्या या कार्याबद्दल धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.